पालकमंत्री ठीक आहे मी शांत आहे तो शांत आहे पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला एखाद्या वेळी मला झाला मला काय तुम्ही म्हणला बोलला मी घालून पोटा पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला तर मग शेवटी पालकमंत्र्याच्या भूमिकेत मला यावं हो लागलं की माझ्या शिवसैनिकाच्या पाठीमागे आम्हाला आनंदी एकनाथी साहेबांनी हे शिकवलंय तुमच्यापेक्षा तुम्हाला त्या पदावर बसवणारा शिवसैनिक आपल्याला होता आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलंय शिवसेनेमध्ये आमदार खासदार मंत्री मुख्यमंत्री आणि कोण याच्यापेक्षा महत्वाचा सामान्य शिवसैनिक आहे हे वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे त्यामुळे शिवसैनिकाच्या पाठीमागं मेड्यातले असू दे जावलीतले असू दे सातारा जिल्ह्यातले असू दे प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमाग पालकमंत्री म्हणून हा शंकुरा देसाहेब ठामपणाने या ठिकाणी तुमच्या पाठीशी आहे एवढा विश्वास त्या ठिकाणी देतो मला मगाशी मी हॉस्पिटला बसलो होतो लोकांनी सांगितलं म्हटले साहेब मीड्याला आणून सुस्थितीतली स्मशानभूमी नाही ते म्हणले नदीच्या कडेला जाऊन या ठिकाणी आम्हाला नदीच्या काठावरती अंत्यसंस्कार करायला लागतात पैसे दिलेच साहेबांनी ना तुमचे लोकांना प्रत्येक कामामध्ये जर अशा पद्धतीने घोडा काढायची सवय असेल सर। तर मग शेवटी शिवसेना स्टाईल तसंच तसं उत्तर या ठिकाणी आपल्याला सुद्धा द्यावं लागेल मी म्हणाल तुम्ही आता पत्रकार होतील पालकमंत्री असं बोलला पालकमंत्र्याचं पहिलं म्हणणं आहे महायुती म्हणून आम्ही एकत्र आहे आम्ही एकत्र राहू शिवसेना म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी भूमिका आहे पण विनाकारण जर आमच्या बाबा तुम्हीच भाषणात सांगितलं तर मला सांगा धनुष्यमान युतीतलाच आहे ना महायुती म्हटलं जाय का बाहेर कुठला महाविकास आघाडीतला आणलाय महायुतीतलं धनुष्यमान जर लोक करायला होत असतील ते सहन किती दिवस करायचे ठीक आहे आम्हाला शिंदे साहेबांनी सांगितलंय स्वतःहून कुठं अशा पद्धतीनं आक्रमक भूमिका घेऊ नका आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय आपल्याला महायुती करायची आपल्याला महाविकास आघाडीचा पराभव करायचा आहे पण आम्ही जर सतत सामंजस्याची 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 भूमिका करून आमच्याच लोकांवर जर अशा पद्धतीचा त्रास होणार असेल मग अशी सचिन म्हणला कोणा तरी ठेवले बाहेर कोण जात आहे कोण जात नाही बघायला कोणतरी म्हणलं कोणाला तरी बघून सातारला गेलं गेलंय मला काय समजत नाही सत्ता आली त्या शेवटी माहीत कितीच ना आपल्या चौकटीत तर बाहेर जात नाही आपल्या चौकटीत आपल्याला खेळवायचे पण शेवटी कुठेतरी मिळून मिसळून राहण्याची भूमिका घेतली पाहिजे याचा अर्थ शिवसेना माघार घेते शिव बघा बऱ्याचशा पदाधिकाऱ्याने मला सांगितले साहेब महायुतीचा निर्णय तुम्ही घ्या रणजित बाबा एकनाथ तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आज आज आपली भूमिका आहे आपण महायुती शिवसेनेचा मान सन्मान हा जेवढाच राखला गेला पाहिजे शिवसेनेची ताकद जेवढी आहे त्या ताकदीप्रमाणे या ठिकाणी जर मान सन्मान ठेवला तर तुम्ही जर शिवसेनेला कमी लेखलं तुम्ही जर शिवसेनेची अवहेलना केली तर मग शिवसेना स्वबळावर स्वतःची ताकद दाखवेल आणि निश्चितपणाने शिवसेनेची ताकद काय आहे हे या जावलीनं पहिला बाबा महाराष्ट्राच्या विधानसभेवर पडकवला माझ्या आधी पण आमदार पहिला जावलीचा कालच्या बैठकीमध्ये मी तुम्हाला सांगितलो म्हणजे माझ्या आधी आमदार जावडीला निवडून आला म्हणजे एवढी परंपरा या जावडी तालुक्याची आहे शिवसेनेचा नगराध्यक्ष पहिला आपला निवडून आला या जेण्यामधला निवडून आला त्या काळामध्ये आपण मुख्यमंत्री नव्हतो उपमुख्यमंत्री नव्हतो तरी सुद्धा मग आता तर पालकमंत्री आका तुमच्या बरोबर आहेत पालकमंत्री ठीक आहे मी शांत आहे तो परिशांत आहे पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला एखाद वेळी मला झाला मला काय तुम्ही म्हणला बोलला मी घालून पोटा पण माझ्या शिवसैनिकाला त्रास झाला तर मग शेवटी पालकमंत्र्याच्या भूमिकेत मला यावं लागलं की माझ्या शिवसैनिकाच्या पाठीमाग आम्हाला आदरणीय एमनाथी शिंदे साहेबांनी हे शिकवलंय हो तुमच्यापेक्षा तुम्हाला त्या पदावर बसवणारा शिवसैनिक आपल्याला मोठा आहे आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलंय शिवसेनेमध्ये कोण मंत्री, मंत्री, याच्यापेक्षा महत्वाचा शिवसैनिक आहे हे वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे आम त्यामुळे शिवसैनिकाच्या पाठीमागं मेड्यातले असू दे जावलीतले असू दे सातारा जिल्ह्यातले असू दे प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमागं पालकमंत्री म्हणून हा शंकुराज देसाई ठामपणे या ठिकाणी तुमच्या पाठी बाहेर एवढा विश्वास त्या ठिकाणी तुम्हाला एक मी देतो आपण बघताय माझा बोलताना थोडीशी तब्येत आज दुपारपासून नरम आहे कारण थोडासा ताप असल्यामुळं मी मागास सुद्धा म्हणलं मी भाषण करून जातो पण कार्यकर्ते म्हणले नाही सगळ्यांचे भाषण झाल्यावरच तुम्ही बोला तरी सुद्धा पूर्ण ताकदीनं आपल्याला तयारी करायची पदाधिकाऱ्यांनी का राहू नका नाही तर मंत्री आले म्हणजे आपल्याला माहिती करायची म्हणून आम्ही निवांत राहिलो सगळ्या जागांची तयारी करा चर्चा आपण करू चर्चेत मार्ग निघाला निघाल असं वाटतंय का प्रश्न म्हणजे तुमच्या एकंदर चेहऱ्यावर मला कळतंय की काय होणार आहे तुला पण आता अफील राहायचं नाही आपण आप दे <coughs> आप तरी एवढी आली आणि मी म्हणजे असं काय नाही माणसं भरपूर आहेत आणि मी आल्यावर काळजी कोरोना आपल्याला दोन वर्षिक्षा बघायची होती पावसामुळे कोटाळा झाला घेऊ एकदा परत नक्की एकदा घेऊ आपण नाही नाही आपण निश्चितपणे पूर्ण तयारी करायची पूर्ण ताकदीनं आपण लढायचं आपल्या बाजून महायुती करण्याचा प्रयत्न करायचा झाली झाली नाही झाली आपण आपल्या पद्धतीनं पुढे जायचंय पण महायुती होईल म्हणून वाऱ्यामध्ये बसलो या वारणात आपल्याला सोडायचं होतं त्या वारणात सोडायचं सगळ्या वारणात लढायचंय जो पर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत लढायचा समजा निर्णय झाला आपण एकत्र बसून चर्चा करू त्यातनं मार्ग काढू पण महायुती चा प्रयोग करताना प्रयत्न करताना कुठेही शिवसेनेचा अपमान होईल शिवसेनेची ताकद कमी होईल शिवसैनिकाला तुच्छ लेखलं जाईल शिवसैनिकाला अशी दमदाटी केली जाईल शिवसैनिकावरती अशा पद्धतीनं कोणी वाच ठेवलं अशी वागणूक जर शिवसैनिकाला मिळणार असेल तर त्याच्यापेक्षा शिवसैनिकाला स्वाभिमान महत्वाचा आहे शिवसैनिकांनी स्वाभिमानाने आपल्याला या ठिकाणी आपल्याला कोणाची लाचारी मग करायची नाही